अनेक विषयांवर चर्चा झाली आणि मुंबई शहर जे आता मुंबई एक आपली आर्थिक राजधानी आहे इथं जगभरातले लोक येतात आणि या ठिकाणी म्हणून या मुंबई शहरातले जेव्हा मी डीपीडीची एक जिल्हा नियोजनची बैठक घेतली तेव्हा अनेक आमदारांनी अने सर्वच आमदारांनी काही सूचना केल्या होत्या त्या सूचनांप्रमाणे मुंबईतली हॉस्पिटल असतील मुंबईतली उद्यानं असतील मुंबईतले रस्ते असतील त्याचबरोबर जे नवीन काही आपले प्रकल्प आहेत या संदर्भ कोळीवाडे आहेत कोळीवाड्यांचं डेव्हलपमेंट आहे आणि त्याचबरोबर आपले किल्ले आहेत काही मुंबईमध्ये त्याचं रिस्टॉरेशन झालं पाहिजे हॉस्पिटलमध्ये सुविधा मिळाल्या पाहिजे क्वालिटी सुविधा मिळाल्या पाहिजे आणि काही इक्विपमेंटची आवश्यकता आहे तर अशा सर्वच चर्चा जिल्हा नियोजन बैठकीत झाल्या होत्या आणि त्या आजच्या या बैठकीमध्ये मी सर्व सविस्तरपणे अजितदादा आणि आमची चर्चा झाली आणि त्या संदर्भात आवश्यक तो निधी मी मुंबई शहर आणि ठाण्यासाठी जिल्ह्यासाठी ठेवण्याची मागणी केलेली आहे आणि मला वाटतं मुंब ठाणे जिल्हा देखील मोठा जिल्हा आहे अठरा आमदार प्लस विधानसभा तीन चार विधान परिषदचे आमदार खासदार आणि एकंदरीत सगळ्यात मोठा जिल्हा असलेला म्हणजे विभाजन पालघरचं व्हायच्या आधी चोवीस आमदार असलेला त्या भागात देखील अनेक आ, जे प्रकल्प आहेत आरोग्य सुविधा आहे शैक्षणिक सुविधा आहेत म्हणजे मॉडेल स्कूल असेल त्याचबरोबर स्मार्ट पी एस सी असेल याचं अपग्रेडेशन झालं पाहिजे आणि काही आपले पर्यटन क्षेत्र आहेत पर्यटन स्थळं आहेत त्याचं डेव्हलपमेंट झालं पाहिजे या सर्वांवर आरोग्य शिक्षण टुरिझम आणि इतर इन्फ्रास्ट्रक्चर यावर जे पैसे आवश्यक आहेत त्याची देखील मागणी केलेली आणि नक्की मला वाटतं यामध्ये विकासासाठी कुठेही पैसे कमी पडणार नाहीत एवढं मात्र या ठिकाणी सांग आज आज पालकमंत्र्याची बैठक नव्हती रायगड रायगडचा जो आहे जिल्हा आणि नियोजन त्या संदर्भात बैठक झाली पालकमंत्र्याचा वाद देखील लवकर भेट ठीक आहे काही आमदारांनी त्यांच्या ज्या काही भागातल्या सूचना असतील त्या त्यांनी द्याव्यात त्याचाही अंतर्भाव मी आणि मुख्यमंत्री आणि अजितदादा फायनान्स मिनिस्टर आम्ही मिळून त्या आमदारांच्या सूचना त्यांच्या भागातले जे काही प्रश्न आहेत ते देखील आम्ही त्याच्यामध्ये बजेटमध्ये घेऊ त्यामध्ये कुठं शासन पूर्णपणे शासनाची जबाबदारी आहे राजांच्या समाधीचं स्मारकाचं दुरुस्ती झाली दुरावस्था झाली आहे तर त्या ठिकाणी शासन पूर्णपणे ती बाब गांभीर्या मला माहित नाही मला काही माहित नाही कुठ कधी आपत्ती व्यवस्थान झालंय आपत्ती कधी समिती झाली मला माहीत नाही पण मला एवढं माहीत आहे जिथे जिथं आपत्ती येते जिथं जिथं आपत्ता येते तिथं संकट येतं जिथं महापूर येतो तिथे एकनाथ शिंदे असतो आज दिल्ली